नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्याकडे सचिन दादा जो आहे त्याच्याकडे गोकुळ अष्टमीचा कृष्ण जन्माचा सण साजरा होणार आहे. तर आपण त्याच्याकडे जाणार आहे. तिथे आपण गोकुळ अष्टमा आणि कृष्ण जन्म कसा असतो, कसा होतो साजरा, ते आपण बघणार आहे. तर आता आपण जाऊया. त्याने सजावट केली आहे, खूप छान असं डेकोरेशन केलंय, छोटंसं डेकोरेशन केलंय पण खूप छान डेकोरेशन केलंय. तर ते आता आपण बघायला जाऊया. आपला शौर्य कृष्ण बनणार आहे आणि श्रीजा आमची आहे ती राधा बनणार आहे, ते पण आपण बघणार आहे. तर चला, त्याला अजून थोडा टाइम आहे, पण अगोदर आपण डेकोरेशन बघू, पूजा करू, नंतर मग कृष्ण जन्म होईल त्याच्यानंतर. तर आपण इकडे बघू शकता, दादाने मस्तपैकी असं सजवलेलं आहे. मस्त डेकोरेशन, छोटंसं डेकोरेशन केलंय पण मस्त डेकोरेशन केलंय. ही फुलं दादरवरनं कमळाची फुलं वगैरे घेऊन आलाय. हा पाळणा इथं असणार आहे असा. अजून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात. इकडे बघा, इकडे शौर्याची तयारी चालू आहे. त्याला का सांगितलेलं फोटो काढूचो आहे तुझो, तेव्हा तो असं कपडा घालूक तयार झालेला आहे, नाही तर तो कपडा घालूक पण उभा राहत नाही. ए शौर्य, कुठे चालला?
हे दे आणि जा.
कुठे चालला?
रेडी हो.
ए बघा, हा दोघांचा डान्स चाललाय बघा. इथं आपण बघू शकतो वहिनी सर्वांच्या टिळा लावते. माझ्या पण लावला, आता सचिन दादा शेवटचा राहिला होता, त्याच्या लावून घेतला. तर मित्रांनो, आपल्या इथे आता पूजा सुरुवात करत आहे. तर अगोदर आपल्या श्रीकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तर मित्रांनो, आपली ही पूजा आता इथे सुरू झालेली आहे आणि आता आपल्याला ह्या कृष्णाची मूर्ती आहे त्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक वहिनी करते बघा. त्याच्यामध्ये दही आहे, दूध आहे, मध आहे, पाणी आणि तूप अशा 5 प्रकारच्या पदार्थांचा आपण अभिषेक करतोय. तर आता हे आपण 5 वेळा प्रत्येक दही 5 वेळा, दूध 5 वेळा, मध 5 वेळा, असं सर्व 5-5 वेळा अभिषेक करायचा आहे. तर सगळे जे बसलेले आहेत ते सगळे अभिषेक करणार आहेत. तर आता आपण पण अभिषेक करून घेऊया थोड्या वेळाने. आणि सोबतच हे जे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारीचं हे भजन आहे ते आपण भजन गात गात आपण अभिषेक करूया.
श्रीजा आमची आता अभिषेक करते. राधे राधे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. राधे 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 नाथ नारायण वासुदेवा. राधे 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 राधे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. राधे.
उलट उलट.
चला सगळ्यांनी सगळ्यांनी या. पाळणा म्हणा.
गोविंद
अरे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा, गोविंद रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा, गोविंद रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या तान्या बाळा, गोविंद
मंडळी, शौर्य आणि श्रीजाला श्रीकृष्ण राधा बनवायचा प्लॅन तर कॅन्सल झाला, कारण शौर्य झोपला, त्याच्यामुळे श्रीजाला पण राधा नाही बनवले. पण वर्धन आणि श्रीधा इथे श्रीकृष्ण आणि राधा बनून आलेले आहेत. आणि मित्रांनो, आपल्या श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे आणि आपण त्याला पाळण्यात पण घातलेलं आहे.
हिंग मी लावते तोंडाला.
नाही नाही, ते नाही लावत, तुम्ही लोणी लावा.
हर हर महादेव. सुख करता दुःख
करता वाचा विघ्नाची प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव नित्यं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हा, माझा आहे, माझा आहे.
या वर्षी पण
जिमला गेल्यानंतर 10 दिवसाचा मुलं आता जिमला
काका पाहिजे होते एक पण.
तर मंडळी, अशा प्रकारे कृष्ण जन्म सोहळा पार पडलेला आहे आणि वाजलेत आता जवळजवळ 12:30 वाजून गेलेत. तर आता सर्व झालेला आहे, सोहळा संपन्न झालेला आहे. सर्व आता पाया पडून वगैरे प्रसाद वगैरे घेऊन आपापल्या घरी गेलेले आहेत. मी तुम्हाला बोललो होतो की शौर्यला कृष्ण बनवायचं आहे आणि आपल्या श्रीजाला राधा बनवायचं आहे, पण त्याच्या अगोदरच आमचा कृष्ण झोपला, त्याला झोप आली ते. पण त्याच्यानंतर वर्धन आणि श्रीधा हे दोघं आले होते, त्यांना आम्ही राधा आणि कृष्ण बनवलेलं होतं. चला आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा असा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.